काय आणलंय कुठून आणि काय कस कुसल्या काय करायचं तुला या गुलाबाचं?
ते बघ पाकळ्या आवड आवडतो त्याला, देवाच्या पुढचा गुलाब उचलून खातो तो, तोंडात घेऊन पळत सुटतो डायरेक्ट.
अरे गुलाब खातंय म्हणा कुशाल. का हे काय आहे? पान आहे ते काय करायचं ते कर.
ते नको, ते नका देऊ. काठी उचला ना.
नाही याला नाही काय.
नाही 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 तरी पण उचला. ते गुलाब खाते, पाकळ्याच खातो इतर वेळेस हो तो.
अरे बाबड्या हे जे काय करायचं तू थांब.
नका देऊ, देऊ नका काढून, कसं करतोय बघा स्वतःहून.
खातंय म्हणा ते बघ.
तिकडे ठेवा, दिसत नाही.
माझी इस्त्री राहिली बाजूला, तुझं गुलाबच हे करून दो- घेतो आता.
<laughs> पालता का पाडला गुलाब, सरळ करा.
दुसरीकडे जागा नसेल तुला कुठं. हा, कर.
ते बघ, <laughs>
तेच पाडतंय पायाने, मी काय करू त्याला?
ते बघ.
आई
<laughs>
लोक गुलाब खाते ती माहिती आता हे बी मांजर गुलाब खाते पहिल्यांदा झाले.
गुलकंद खायचाय बाबड्याला.
गुलकंद खातो का बाब्या? पर खा खा. मी इस्त्री करतो उद्या, मला होऊ दे उशीर, जातो परवा दिवशी.
<laughs> दोन दोनदा पाडलाय त्याने गुलाब.
अरे तोंडाला लागले पुस. अरे खाल्लं त्याने गुलाब.
खातय. आता माग काय होतं, मी तेव्हा देवघर सजवलं होतं गुलाबांनी, तेव्हा आपण तसंच केलं होतं. मी म्हणते हा गुलाब घेऊन पळत कुठं जातोय? मी म्हणायचं खेळायसाठीच पळवतोय, पण त्याला आवडतो गुलाब खायला.
चांगलं असतं खाल्लं. अरे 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 तू मा तू मांजर नाही रे बाबड्या खरं. तुझ्या आईच्या वेणीत घालायचा होता तो गुलाब बाबड्या. <laughs> आता वेणी गेली.
गुलाबच गुंडा.
वा क्या सीन आहे, काय मस्त बनवलाय गुलाब.
ते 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 बाजूला ठेवा ना, गुलाब दाखवा त्याला.
धर बरं खाऊ दे त्याला काय खायचे ते.
बाबड्या गुलाबाने उंदीर कुरतडला काय? <laughs>
उंदरासारखा कुरतडून घेतलाय गुलाब त्याने.
बाजूला ठेवा ते.
धर खायचे तर खा आता पटकन आणि सरक बाजूला, मला इस्त्री करू दे, इस्त्री करू दे मला.
थांबा जरा, खायचंय त्याला. कुरतडून टाकलाय पार त्याने.
सेम त्याने उंदरासारखं केलं ते. अरे सरक बाजूला, गुलाब खाते.
बाय गुलकंद देऊ का तुला? फ्रीज मध्ये अपने गुलकंद आहे.
धर एक पाकळी खा. हं. अरे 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 अरे.
ते नाही, ते हरवलं सर. सर बाजूला.
<laughs>
नवीन गुलाब, नवीन गुलाब आहे हा, नवीन गुलाब, डिझाईन गुलाब.
डिझाईन आली गुलाबाला नवीन. भाऊ, तुमचा तुम्हाला जायचंय जा. हा. मग काय आ आ आ गुड नाईट सारखं करायचं का असं जीप करायचं?
अरे गपकी. खोडील करतय, खोडीच करतय काय पण कधी पण, दुसरं कामच नाही त्याला.
आई गं, आई.
हटकुरा पोरगा आहे, एक नंबर हटकुरा पोरगा आहे. तुझ्या बापाने गुलाब खाल्लं होतं की इस्त्रीत जागेवर गरम करून. अरे हा
मला गुलकंद पोळी.
बाब्या हटकून करते ते.